मागण्या अशा आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आमची अशी मागणी आहे की ज्या या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले नरेंद्र मोदी साहेबांनी घोषणा केलेल्या शेतकऱ्यांना पेन्शन देऊ, तर ती जी आमची पेन्शन आहे ती फक्त कुठं तर के वाय सी किरकोळ गोष्टीसाठी आम्हाला मागच्या दोन दोन वर्षापासून मिळत नाही. अनेक शेतकरी आहेत या तालुक्यामध्ये की ज्यांना मागच्या दोन वर्षापासून पेन्शन किंवा ती पगार मिळत नाही. ती पगार ज्यांना मिळत नाही त्याच्याकडं प्रशासनानं, कृषी विभागानं आणि महसूलनं लक्ष घालून त्या पगारी लवकरात लवकर मिळायला पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे, जो खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा आहे त्याचा दुष्काळ निधी सर्व शेतकऱ्यांना मिळालेला नाही, तो सर्व शेतकऱ्यांना मिळावा ही आमची मागणी आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदानाची नक रक्कम के वाय सी करूनसुद्धा अद्यापर्यंत मिळालेली नाही, ती रक्कम तात्काळ मिळावी किंवा के वाय सीमध्ये ज्या काही किरकोळ त्रुटी असतील त्या प्रशासनानं लवकरात लवकर दूर कराव्या आणि ती शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचं असणारं अनुदान मिळावं ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर शासनाचं अनुदान मयतांना वाटप करत असताना त्या वाटप तहसील कार्यालयामध्ये अनेक वेळा आम्ही हेलपाट मारता मारूनसुद्धा आम्हाला ते मिळत नाही, तर लवकरात लवकर ते सुद्धा कसं मिळता येईल मिळेल यासाठी त्या ठिकाणी प्रशासकीय लेवलवरती प्रयत्न करणं गरजेचं आहे, ते करावं अशी आमची विनंती आहे. त्याचबरोबर आमची चौथी पाचवी मागणी अशी आहे की पंचनामे करत असताना ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांचं नैसर्गिक संकटामुळे नुकसान होतं आहे त्या त्यावेळेस पंचनामे करत असताना कृषी विभागानं योग्य ती दक्षता घेऊन ते पंचनामे करावे आणि त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं खरंच नुकसान झालेलं आहे ते लाभापासून वंचित न ठेवता त्यांचा समाविष्ट कसा होईल यासाठी कृषी विभागानं विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे, ते त्यांनी लक्ष घालून पंचनामे करावे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर सध्या खरीप हंगामाचा पेरणीचा सीझन चालू आहे आणि खरीपामध्ये डी ए पीसारखं खत हे शेतकऱ्यांना लागतंच लागतं आणि ते सध्या मिळत नाही, त्याचा प्रचंड तुटवडा बाजारपेठेमध्ये जाणवतोय. तर त्याच्यामध्ये कृषी विभागानं लक्ष घालून तात्काळ दोन दिवसामध्ये कसा डी ए पीचा पुरेपूर साठा त्या ठिकाणी आम्हाला मिळेल त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आमची सातवी मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना जे काही ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि फळबाग लागवड योजना या योजनेकरता जे अनुदान आहे ते अनुदान मिळण्यामध्ये प्रचंड अडचणी आहेत. उगाचच कुठलं तर काहीतरी कारण सांगायचं आणि आम्हाला शेतकऱ्यांना हेलपाट लावायचं हे कृषी विभागानं ठरलेलंच आहे.
आणि नुसतं कागदाचं निमित्त आहे, त्याच्या मागणं मात्र आर्थिक त्या ठिकाणी मागणी शेतकऱ्यांना होत असते आणि त्याच्यामुळे केवळ फक्त आमचं अनुदान मिळत नाही, तर ते लवकरात लवकर आमचं अनुदान द्यावं ही सुद्धा आमची मागणी आहे या निमित्तानं. त्याचबरोबर आमची पुढची मागणी अशी आहे, खरीप हंगाम दोन हजार तेवीस म्हणजे मागच्याच वर्षी येलो मोजॅकच्या नावाखाली आमचे सगळे पंचनामे करा, कागद द्या, उतारा द्या, फोटो जोडा, भानगडी आमच्या सगळ्या करून घेतल्या आणि अजून आमच्या खात्यावर रुपया त्या ठिकाणी मिळालेला नाही. येलो मोजॅक मिळालेला नाही ना दुष्काळ मिळालेला नाही. तर या दोन्हीपैकी कुठलंही एक अनुदान किंवा दोन्ही त्या ठिकाणी, कारण आम्ही पीक विमासुद्धा भरलेला आहे, त्याच्यामुळं आमचं दोन्हीच्या दोन्ही त्या ठिकाणी अनुदान आमचं मिळावं ही आमची मागणी आहे. या जर मागण्या लवकरात लवकर कृषी विभागानं नाही त्या ठिकाणी मान्य केल्या, हा पंचवीस टक्केच आम्हाला येलो मोजॅक दिलेला आहे, सहा अनुग्रह काहीतरी निधी असं अशा प्रकारे आम्हाला दिलेला आहे.
पंचवीस टक्के हा पंच्याहत्तर राहिलेला आहे की.
तर उर्वरित आमचा पंच्याहत्तर टक्के दुष्काळ निधी लवकरात लवकर द्यावा.
दुष्काळ पंचायत नाही, दुष्काळ नाही.
दुष्काळात आता तेरावा महिना यायची वेळ आलेली आहे, पीक विमा असेल किंवा दुष्काळ असेल, जे काय आमचं तुमच्याकडे शिल्लक आहे ते आमचं सगळं सगळं लवकरात लवकर जमा करावं अशी आमची मागणी आहे.
पीक विमा पीक विमा नाही, पंच पंच्याहत्तर टक्के.
अन्यथा शेतकरी जो चाबूक आमच्या घरामध्ये बैल वटणीवर आणण्यासाठी आम्ही ठेवलेला असतो, तो चाबूक अधिकारी वर्गावर आम्हाला उभारावा लागेल आणि आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य करून घ्याव्या लागतील. एवढंच आम्ही या निमित्तानं सांगतोय. लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्या आणि आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा शेतकऱ्यांना वारकरी असणारा शेतकऱ्याला धारकरी व्हायला भाग पाडू नका, एवढीच या निमित्तानं विनंती करताव आणि शेतकरी यांच्या सर्व मागण्या मान्य करावा एवढी विनंती आम्ही तुम्हाला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.